जरा जेणेकरून वर हवा लागेल नेटला मक्याला. अशी हवा लागली ना मग काहीच नाही होऊ शकत तिला. किलो मका आणली होती, तीनशे किलो मका आणली. ऊन एवढं लागतंय ना ते पानामध्ये होल पडतं, जसं होल होल पडल्यात पानांमध्ये पण. आणि कुट्टी पण नाही काल रात्रीची आणली आहे मी, ही पांगून घेतली. चला उबली रडाय वास मारते आता. Let
I've never been to this part of town. Everyone is
तीन वाजले बाई, सकाळी साडेबारा वाजता टाकून गेली म्हणलं मी मका डायरेक्ट फिनिश केली अख्खी. या काहीतरी खाऊ नाही तर सँडविच वगैरे, आणि नंतर कॉफी पण घेऊ.
care for their own reflection. I tried to blend in, but I'll never be like them. Out here, I'm someone.
Kilo रामवन दिलंय याला, आपली मका चुन्नी कोरमा आणि थोडं गव्हाचं पीठ टाकलं आणि थोडा बुस्सा केसरी आंबून आणलंय थोडंफार म्हटलं टेस्टिंगला. अरे याला पण तोंड लावत नाही रा. हा पण खाईना.
Honestly, don't believe a thing they say. So tired of the games. It's not real, it's just pretend. Honey, honey.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक दहा वाजलेत जस्ट. आता मी गोट्यावर आलोय रितेश आणि मी. यांना मी ना मी सकाळी येऊन साडेसहा वाजता टाकलं होतं सगळं आंबवण बिंबवण. गोड्यांना नाही खाल्लं आणि यांनी नाही खाल्लेलं, मुन्नाने खाल्लेलं आहे, कोणच नाही खाल्लंच नाही आंबवण. कडबा पण लय थोडा खाल्लाय, याच्या काड्या पण नाही खात तो. बाकी दोघं चांगलं चालतात दोघं. याला आहे ना तर मका टाकून दिली गोड्याला, सगळं खाणार हा, फक्त पाला नाही खात. पण रात्रीचा पाला खात्या बरं का. रात्री आपण ट्रायल केलं ना, ते पाला टाकून दिलं दावणीत, सगळं खाल्लं होतं यांनी तिघांनी. आणि ते सगळ्यांच्या पोटात रात्री आग पडली असेल ना, मग थोडा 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 करून खाल्ला बाईंनी. तर चल तुला तर रितेशने आता आहे ना पाणी आणून टाक ठेवलेलं इथं. ह्यांना बारा वाजता पाणी दाखवायचं आणि हात बांधून घ्यायची मग. आणि कुट्टी पण नाही काल रात्रीची आणली आहे मी, ही पांगून घेतली. चला उबली रडाय वास मारते आता लिटरली. असा ऊसाचा कसा वास येतो असा साडल्यावानी असा वास येतोय. पण काय प्रॉब्लेम नाही, चालून वाळले ना खात्यात मग. अशी पलटी मारून चांगले साफ चालले हक्क. आता काय बारा वाजता येतो.
चायला काय चहा हे हे ना मॅगी बनव आपल्याला एक चांगली. चालू झालं का नाही? नको नको नाही, अंडा बुर्जी दे, मस्त आहे बनवून अंडा बुर्जी. लय भूक लागली वाईट. सकाळ धरून काहीच नाही खाल्लं, चहा पिऊन आलो रे, गोट्यात गेलो डायरेक्ट. काही किती वाजता चालू करतो आता? अय गणेश, अरे किती वाजता चार्जिंग संपली वाटतं याची. सकाळचा लवकर चालू करताय का आता? सकाळचा लवकर चालू करतोय आता? इथं नाही गरम होत रे लय, पण अरे झाडामुळे लय फायदा होतोय राव. अ इथं झाड आहे नेमकं. थोडी मिरची पाहते का नाही बघ थोडी मिरची, हम्म, थोडी ब देऊ का? पुरा ऑफिस एका कंपनीला भेटायचं होतं पण ते आलोच नाही. मग गणेशच्या आहे ना कॅन्टीन मध्ये नाश्ता केला डायरेक्ट, अंडा बुर्जी पाव खाल्ला. वा लय भूक लागली होती. चांगलं करतोय राव गणे. <laughs> मला वाटलं एवढं खास नाही त्याला, चांगलं बनवतोय. प्रणय असेल ना आत्ता, मग प्रणयला फोन करू. आम्हाला जायचं एका ठिकाणी, एखाद्या गोट्यावर. परत या रितेशने फोनच नाही केला त्यांना अजून. फोन केल्यानंतर जाता येईल आपल्याला. पोरांची शाळा सुटली का नाही काय माहित राव. बराबर बारा वाजता सुटली, चार मिनिटं बाकी. बस प्रशा, बस पुढे चल, दोघ बसा. त्यांनी काय दिलं?
My chocolate.
कुठे दिली? दाखव प्रिशा, दाखव काय दिलं तुला? कोण दिली?
My chocolate.
टीचरने दिली का?
My chocolate.
त्या खिशात रे, या खिशात बघ.
हा.
आहे ना? हं, काढ.
माझी बॅग घेऊन.
यांनी खाल्लंच नाही शेवटपर्यंत. हे गोवाड्याचं याला हिरवं टाकलं चांगलं, तिकडं गेलंय. त्याचं कशाला वडीत आहे? बारा वाजले, आणलं पाणी दाखवून देतो पाहिजे आता. राहून देतच. सकाळ पाणी आणलं त्याच्यामुळे सोपं आलं, नाही तर आबळ झाली असते यांची मग. चल पाणी पे.
I've never been to this part of town. Everyone is dressed up here, but looks so down.
Lost in a room where my shadow drowns. So glad I found you there in the crowd. All I wanted
तर अख्खी मका आहे ना पोत्यात होती त्या, त्याच्यामुळं अशी उबली डायरेक्ट मका आणि वास मारतीत, त्याच्यामुळं पांगून ठेवायला लागला रा. सकाळपेक्षा आता वास कमी झाला याचा, सकाळ जास्त वास मारत होतं, तसं काही प्रॉब्लेम नाही ना याला. यांना मका टाकून दिली मग आता. आता किती वाजल्यात, एक साधारण साडेबारा. आता तीन वाजता टाकायची मका परत. मग तीन वाजता आहे ना एक टप टाकायचा, ओके. आणि रात्रीचा आहे ना आम्ही प्लॅनिंग केलं आता. हे जो गाळा आहे ना हा पाला आहे चांगला कडब्याचा, हा खात नाही, हा पाला आहे ना त्यांच्या पुढे टाकून देणार रात्रीचा, जेणेकरून स- आज सकाळी ना रात्री पाल टाकला होता ना, सकाळी त्यांनी बऱ्यापैकी खाल्ला होता तिघांनी. मग आता तेच प्लॅनिंग करणार, कारण बाहेर कडबा टाकला ना त्याचा पालाच खात नाही, फक्त ते खालची बुडकन दाडके खातात.
Two thousand years later.
बरोबर तीन वाजले आत्ता, तीन वाजले बाई. सकाळी साडेबारा वाजता टाकून गेली म्हणलं मी मका, डायरेक्ट फिनिश केली अख्खी. त्यांचं चाटून बसून खाल्ली की रवण करते चांगले, आपण चांगलं करतो आत्ता. त्यांनी सकाळ चांगला कडबा खाल्ला तरी पण त्यांनी कोट्टी पण नव्हती खाल्ली रे, त्यांनी काहीच नव्हतं खाल्लं. आंबवण पण थोडं खाल्लं होतं त्यांनी. हे गोड्याला आता कमी टाकायचं थोडं जरा, असं उष्टट होत नाही. गावात आलोय रे ते क्षण मी फक्त बँकेत नंतर आहे ना आपल्याला पैसे काढायच्यात. चेक बराच दिवस झाले माझ्या गाडीत पडलाय, आपल्याला सी एला पैसे द्यायचे होते. माझ्याकडे ऑनलाईन आहे, मग मी कॅश काढून माझ्या अकाउंटवरून डेबिट करून त्याला देऊन टाकतो. आता त्या द्यायला जायचं होतं खरं तर, आळंदीला पण काम होतं आमचं, पण काही योग येतच नाही. मग म्हणलं आपण ऑनलाईन देऊन टाकू त्याला. एक सेकंड, अरे ते थांब एक मिनिटात मी आलो. वारल्यात कॉफी प्यायची लई इच्छा आली बाई. इथं पुष्पसारामध्ये घेऊ, पुष्प काहीतरी खाऊ नाही तर सँडविच वगैरे, आणि नंतर कॉफी पण घेऊ. चहा नाही पिलो राहून मी. चल उतरा. आता युजली या टायमिंगला मी चहा पित असतोय साडेतीनच्या वेळेस.
was a little connection, but they only care for their own reflection. I tried to blend in, but I'll never be like them. Out here, I'm someone else. I need
<clears throat>
All your lies just taste so sweet.
तीनशे किलो मका आणली होती, तीनशे किलो मका आणली. ऊन एवढं लागतंय ना, ते पानामध्ये होल पडतं, जसं होल होल पडल्यात पानांमध्ये पण. मग इथं लावायची हात मका. हो इथं बांबू लावला तरी त्यांनी तिथं उभी करायची आणि वरची नेट काढून टाकायची. मग ही वरची नेट काढायची अख्खी आणि खालून ठेवायची फक्त, मग जेणेकरून हवा लागेल त्या मक्याला. मग मग गाई इथं आणि कालवडी तर बांधता इथं. इथं चांगला सेटअप होता रे, पण पाऊस पडले गेला आबळ होती इथं, त्यामुळं खाली हरवले आम्ही. अदरवाईज भारी इथं. नेट लय मोठी आपल्या पुढच्या याला अख्ख्याला होईल. जे पुढं आपल्या ते आहे ना ते लोखंडाचं वर खाली करायचं असं पुढचं नाही का, ते पूर्ण वागं नाही नेटनी. इथं पण लावायची ना अशी. चल थोडं
ते नाही पण धरती वर सेटअप.
सोड इकडे घेणार असं कडला.
कुठं?
नाही नाही बांधते आता, बांधता येईन का कडला एकदम व्यवस्थित? हाल आहे ना बाय बघते
नाही.
ती नेट सोडली जरा, जेणेकरून वर हवा लागेल नेटला मक्याला. अशी हवा लागली ना मग काहीच नाही होऊ शकत तिला. आणि नेमकं आहे ना इकडं इकडं बिल्डिंग बिल्डिंगमुळे ना इथं ऊन जास्त लागत पण नाहीये. आता तो ओके बऱ्याच दिवस राहील अशी मका. आपल्याला आहे ना जवळपास अशी दीड टन मका बसून म्हणजे अशी राऊंड करून दीड टन बसन. तो ज्यावेळेस जास्त आणली ना एखाद्या वेळेस मग लावता येईल आपल्या इथं बांबू लावून, आडवा बांबू लावायचा आणि रसाची अशीच.
का?
हे पाडून घेतले, ह्यांना आता बाहेर बांधायची. बाहेर बांधून मग आतली साफसफाई करून घेऊ. बाहेरची पण करायची रे, बाहेरची नंतर करता येते, काय एवढं अडचण नाही. आणि आम्ही आता आंबवण घेऊन आलोय सोन्याकून. कुठून रे त्यांनी अहो इथं हिंद केसरी आंबवण घेऊन आलोय. हे चारून बघू आपण थोडं यांना, मग अंदाजे आपल्याला कसं कसं चारायचं यांना. आमचा प्लॅनिंग थोडं वेगळा आहे की हे थोडं आणि बाकी मिक्स करायचं मागं.
Honestly, honestly, don't believe a thing they say. So tired of the games. It's not real, it's just pretend. Honey, honey, all your lies just taste so sweet. Concrete jungle where dreams are so. I know I got you when the city gets cold. But your lips are worth More than gold. We don't fit in here, 'cause we're too broke.
आम्ही ना हिंद केसरी आंबून आणले थोडंफार, म्हटलं टेस्टिंगला ते थोडं टाकलेलं आहे, बघू खात्यात का जरा, त्यावेळेस मिक्स करता येईल नाही तर. अरे याला पण तोंड लावत नाही ना. सर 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 बघ, हा पण खाई ना सर, चल खा तू. अरे गोड खाते, गोड खाऊन का उपयोग रे. रेग्युलर आंबवण दिलंय याला, आपली मका चुन्नी कोरमा आणि थोडं गव्हाचं पीठ टाकलंय आणि थोडा बुस्सा. आणि ह्याला तर काहीच नाही, ह्याला कोरमा मका चुन्नीची चांगले खात्यात. हे सुटेबल होईल यांना, हळूहळू नाही माहिना, हळूहळू होईना पण खाईन सगळे. पहिले एक एक खायचे, आता अर्धे अर्धे खात्यात. हळूहळू रुटीन लावणं पण त्यांना. गोठा साफ केलाय तर सहा वाजता आत घ्यायची, सहा वाजता आत घेऊन पाणी बांध पाणी पाजायला लागेल त्यांना.
Thank God I found you there in the smoke. All I wanted was a little affection, but they only care for their own reflection. I tried to blend in, but I can't fake it.